जे आम्ही दुसऱ्या दिवशी सुद्धा पेट्रोल पंपावरच झोपलो होतो. तर काही आता आम्ही आलो नरेंद्र मोदी स्टेडियमच्या तिथं, जे जगातलं सगळ्यात मोठं स्टेडियम आहे. हे पण भारी हो, हे पण किती भारी आहे. संख्या पप्पी पप्पी घेशील पोरगं. <laughs> सीएनजी भरायसाठी थांबलो ना, तेव्हा आम्हाला माहित पडलं की गाडीचं टायर आहे ना पंक्चर आहे म्हणून. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड पहिले गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर आजचा आहे ना पेट्रोल पंपावरचा आमचा दुसरा दिवस आहे. म्हणजे आम्ही दुसऱ्या दिवशी सुद्धा पेट्रोल पंपावरच झोपलो होतो. बट आम्ही पहिल्या दिवशी झोपलो होतो ना, तर तेव्हा हवा चांगली लागत होती. बट आज आम्ही जिथं झोपलो होतो ना पेट्रोल पंपवर, म्हणजे अहमदाबादच्या जवळ आहे, इथे ना हवा नव्हती लागत, त्याच्यामुळे थोडेसे प्रॉब्लेम झाले. बाकी मज्जा खूप आली आणि झोप लागली होती, असं काही नाही झोप लागली नाही वगैरे. आणि माझा छोटा फॅन असतोच सोबत ना, त्याच्यामुळे मला एवढं तर काही जाणवलं नाही हवेचं. बट बाकीच्या मेंबरला होत होती गर्दी. तो छोटा फॅन जो आहे ना, तो ॲट अ टाईम एकाच माणसाला हवा मारतो, बाकीच्यांचे थोडे डिसॲडव्हान्टेज होते. तर आपल्याला आहे ना, आपण आता जेव्हा पुढं निघू कुठं नेक्स्ट ट्रिपला, त्याच्या पहिले एक फॅन घ्यायचा आहे चांगला इलेक्ट्रिकवाला, जो चांगला बॅटरी बॅकअप देईल. आणि भरपूर साऱ्या गोष्टी घ्यायच्या, जसं की टेंट वगैरे. म्हणजे असं छान वाटतं, या आयडिया चांगली आहे. गाडीत कंजेस्टेड झोपण्यापेक्षा आहे ना हे बरं आहे, बाहेर मोकळी सगळी चटाई टाकली झोपलं, टेन्शन नाही. आणि अजून बेनिफिट काय झालं असतं, जर टेंट असतं ना तर जरा अजून भारी झालं असतं. तर चला एकदा आहे ना हे सगळं सामान आहे ना गाडीमध्ये ठेवून देऊ. अमोल भाऊ या ठिकाणी घड्या वगैरे घालताय. ओम, ह्या उशा आहे ना समोर लाव ना, समोर ड्रायव्हरच्या याला लावायचं त्या हेडला वरच्या. आमच्या त्यांना आता प्रत्येक मेंबरची आवरावर चालू झाली. आणि गरमी किती होती भाऊ, घाम तर बघा ना मला किती आलाय.
गरमी लय होऊ राहिली.
मला घाम तर बघा ना किती आलाय. मी ते सनस्क्रीन लावली ना, त्याच्यामुळे मला जरा जास्तच घाम आलाय. आवरा बरं लवकर. माझा आवाज पण खूप खराब झालाय सर्दीमुळं. मी आता पहिले ना मेडिकल शोधतो, कफ सिरप घेतो आणि सर्दीच्या गोळ्या पण घेऊन टाकतो. हे संख्याचं पाय हा, राहिलं.
डोकं राहिलं का?
किती आवडतोय बघा, डिटेलिंग चालू आहे संकेतची या ठिकाणी. तर काही आम्ही जिथं गाडी लावली होती ना, इथंच आहे ना स्क्रॅच रिमूव्ह वगैरे करणार ते बसता, त्यांच्याकडून आहे ना आम्ही गाडीचे स्क्रॅच पण काढून घेतोय. आणि परत आहे ना ती किट पण आहे, म्हणजे एवढा काही महाग नाही ती किट, तर ती किट पण घेतोय. जर घरच्या घरी छोटे मोठे स्क्रॅच जर कव्हर होत आहे तर चांगलीच गोष्ट आहे ना बाहेर शोरूमला जाण्यापेक्षा. कारण गल्लीतले ना लहान लहान पोर काय करता माहिती का, गाडीवर आहे ना छोटे मोठे स्क्रॅच पाडून देत असतात. त्याच्यामुळे आहे ना यांच्याकडनं आहे ना ते स्क्रॅच पण काढून घेऊ आणि गाडी बऱ्यापैकी ते करून पण देत आहे कव्हर. म्हणजे बरं आहे, 90% जरी स्क्रॅच निघाला तर दुरून नाही दिसत आहे ना, तर मग काही वाटणार नाही. आणि गाडीत तर लई मोठा जीव आहे माझा. तर ते नाही ना गाडीचे 90% जे स्क्रॅच आहे ना ते रिमूव्ह होऊन जातात आणि घरच्या घरी करू शकतो आपण, तर मग काय हरकत नाही. कारण गाडीला कुठं ना कुठं स्क्रॅच पडतच असतं, आहे की नाही भाऊ? कारण गाडी रस्त्यानी चालते, आपण माणूस जर रस्त्याने चालला तर 10 वेळेस तोंडावर धुळे, तिथं गाडी आहे तिच्यावर किती स्क्रॅच येत असेल.
ये डीप वाला है ना?
नेल्स है ना उसमें, जहाँ नेल्स फंसेगा स्क्रैच पे वो स्क्रैच नहीं जाएगा, और जहाँ नेल्स नहीं फंसेगा वो स्क्रैच जाएगा.
हाँ, वो डीप वाला है ना?
हाँ, वो डीप वाला. बस आप ये जो कोटिंग नहीं बताया मैंने, वो आप बराबर करवाते रहना. इससे गाड़ी पे स्क्रैच, अब मान लो मैंने आज निकाल दिया, कोटिंग नहीं लगाओगे तो बच्चे लोग फिर से करेंगे.
वही कहता है.
हाँ, तो इस तरह.
ये गाड़ी वॉशिंग करके एक बार ऐसे अप्लाई करके कपड़े से साफ कर देना है, कोई हार्ड वर्क नहीं है। और ये जो है स्क्रैच निकालने के लिए दोनों का कॉम्बिनेशन.
ये और ये.
हाँ, और सिंगल केवल फाइबर पे यूज होगा.
तर या ठिकाणी ना आता आम्ही CNG वगैरे टाकून घेतलेलं आहे आणि आता आम्हाला थोडासा वेळ पण आहे ना, तर आम्ही नरेंद्र मोदी जे स्टेडियम आहे तिथं चाललोय. होप सो आम्हाला मध्ये जाऊ दिलं पाहिजे आणि स्टेडियम बघू दिलं पाहिजे. मला तर नाही वाटत आम्हाला मध्ये जाऊ देतील, बट बघू आता तिथं गेल्यावर काय होतं म्हणून. चलो. तर काही आता आम्ही आलो नरेंद्र मोदी स्टेडियमच्या तिथं, जे जगातलं सगळ्यात मोठं स्टेडियम आहे. आणि माहिती का, 1,32,000 लोक इथं at a time cricket match बघू शकता. आता काय माहिती आम्हाला मध्ये एंट्री देते नाही देते, बघू काय होतं. चला भाऊ, विचारपूस करू. अंदर जा सकते देखने के लिए? तर काही आपल्याला आहे ना मध्ये जाऊ देत नाहीये. जाऊ दे, आपण इथूनच फोटो वगैरे काढून घेऊ. मध्ये तर नाही जाऊ दिलं, बट जाऊ दे, बाहेरून बाहेरून बघता आलं. चला, आम्हाला ना रवी भाऊ म्हणे जाता येतं म्हणे मध्ये.
डायरेक्ट पळत सुटू का?
हा, डायरेक्ट पळत सुटा भाऊ, ते बेस्ट ऑप्शन आहे.
मला लई इच्छा आहे हो जायची.
काय करेल ते?
काय करा, पकडून वापस आणते बाहेर.
चला बरं, पळू आपण. आमची मित्रमंडळी ना तिकडे फोटो वगैरे क्लिक करताय, त्यांना करू देऊ फोटो वगैरे क्लिक. आता मी गाडीत बसलोय. बाप, इतकी गरमी ना इकडं, लिटरली खूप जास्त गरमी आहे. म्हणजे पावसाळा असं इकडं काही जाणवत पण नाहीये. तर आता सगळ्यांनी ना आम्ही गाडीमध्ये बसूनच आपला व्लॉग बघितला आणि खूप जास्त मज्जा आली. म्हणजे भाऊला तरी मोबाईल होता भाऊच्या हातात, भाऊ बघत होते व्लॉग आणि मी ऐकत होतो व्लॉग. आणि आता आलोय आम्ही मार्केटमध्ये, आता कामाला सुरुवात करू आणि त्याच्या पहिले पोटोबा करू. रवी भाऊ, मला लय भूक लागली कारण रवी भाऊचं तरी पोटातले मोठं,
हो, काहीतरी खाऊन घेऊ जेवण. मला पण भूक लागली. आज आपण नाश्ता, आज बिना नाश्ता करता. रवी भाऊचं पोट इकडे नाही, इकडे जयराम भाऊचे.
सॉरी सॉरी, जयराम भाऊच्या पोटातलंय मोठा साठा असेल, बट आपल्याला लागलंय भूक.
हे पहा ना भाऊ, खरंच केवढं आहे ते.
अरे जेवढं मा धड आहे का तेवढं खायला भेटलं पाहिजे मला तेवढं.
जेवढं धड आहे कशाला एवढं एवढं करून ठेवलं मग.
जिसे पेट नाही वो सेट नाही जल नाही.
भाऊ, सावलीत लावा ना गाडी.
खाली घेऊ का?
कुठं
पार्किंग वाला.
ते पार्किंग वाला आलाय, त्याला म्हणा भाऊ छाव दो हमको और गाडी लगने के लिए जगह दो.
भाऊ सावली थांबा, मराठीत बोल त्यांना, मग मजा येते.
हा, आपली मातृभाषेचा अभिमान आहे भाऊ आपल्याला.
अरे मामा मामा म्हणतात मामा राम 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 मामा ना.
त्यांना तेच विचारतो मी, थांबा. मामा राम राम. हा, सावलीत गाडी लावत तर जागा नाही का? सावली आहे का इथं? क्या हो?
चालू नहीं है।
हा
यहाँ पे पार्किंग है भैया, पार्किंग चालू होता है यहाँ पर।
ना, हा ना, चार्जेस तो देंगे ना.
हा, पार्किंग चार्ज देऊ पण सावली आहे का?
आम्ही काल पण आलतो ना.
ओ रे भाऊ, लय भूक लागली आहे.
चला जेवण आपलं काही तर खाऊन घेऊ, नाश्ता करू.
जेवण तर नाही, बट नाश्ता करू आणि मग आपण आपल्या कामाला लागू.
आपण ते काल खाल्लं, ते नाश्ता करा का? भारी होता वडापाव खाल्ला होता आणि तिथं हे
काय खाल्लं होतं आपण काल? आपण ते पॅटीस खाल्लं होतं, रगडा काय नाही, पॅटीस नाही, सॉरी, पप. ते लय भारी होतं, पण ते भेटणार नाही, ते तिकडे जावं लागेल.
नाही आहे, नाही तर नाही इथंच आहे ते पण आहे ना.
आणि चला इथं पप वगैरे भेटतं का बघू.
हे बाबा
संकेतने ना जयराम भाऊची टोपी घातली आहे. संकेत इकडे बघ, बिलकुल सूट होत नाही भाऊ तुला, इमानदारीने दाखव इकडे ती टोपी. नाही हो, हा, आता कशी सूट होती ती भाऊ, आता मला सूट होती ना, खरं सांगा अमोल भाऊ, तुम्ही जेन्युन रिव्ह्यू द्या.
भाऊ, तुम्ही ऑर्डर तुम्हाला काही बी सोडत.
हा, मार्केट आहे ना अजून चालू नाही झालं वाटतं. इकडचं मार्केट जरा लेट चालू होतं. 10:30 झाले आता, बट हॉटेल वगैरे अजून तरी आम्हाला काही भेटली नाही. मॅडम भाऊ, हॉटेल नाही पण भेटली तर नाश्ता करून घेऊ आपण कुठं पण.
आता भाऊ
हा ना. ओ, ते लेकरं बघा ना कसे कोंडले त्या काचेत. <laughs> निघत नसेल ते, निघत असेल.
त्यांची पैसे जागा गेली त्यांनी. मी पाठीमागून दरवाजा चालू.
हे इकडं फायनली आम्हाला ना नाश्ता करण्यासाठी आता एक जागा भेटलेली आहे. भाऊ, इथं काय काय हो? ब्रेड वडे पण आहे वाटतंय ना?
ब्रेड वडा आहे, भजे आहे, अजून वडापाव आहे.
अजून ब्रेड वडे, भजे, वडापाव. आपण ब्रेड वडे घेऊ. 7 ब्रेड वडे सांगा.
ते रवी होऊच आहे ते लगे.
मला काय माहिती, पण कोणाचं आहे ते?
ते माणसं
तुम्ही तर म्हणते सगळं आपलं आहे.
<laughs> आपलं नाही काही, फक्त आपलं आहे ते. खायच्या वेळेस नाही आपलं, फक्त जागा राहत्या.
हा, मग तुमची जागा काही मेट्रो स्टेशनला भाड्याने दिली वाटतं तुम्ही जागा.
ही काय हे नाही, ही हो.
लय पैसा आहे भाऊकडे, 150 एकर जमीन.
पैसा पैसे चेक लिहून द्या लागते.
भाऊले भामटे, व्हिडिओ चालू केला शांत बसून जाते.
तर इकडची ना थाळी थोडीशी वेगळी राहते. म्हणजे आपण जर ब्रेड ऑर्डर केला आपल्याकडं तर सॉस देता, इकडं कढी देता सोबत, परत पपई देता, कच्ची पपई, मिरच्या देता. भारी लागते ना भाऊ कढी, भारी आहे. संख्या आळू काय ना. मला ना ब्रेड वडा नंतर जरा तेलकट लागायला लागला होता. सो मी ना आता या ठिकाणी पायनॅपलचा ज्यूस पिण्यासाठी आलेलो आहे. इकडे पायनॅपल, मोसंबीचा पण ज्यूस आहे, बट पायनॅपलचा पिऊ आपण. मी विदाऊट साखरेचा घेतलाय, म्हणजे ना माझ्या शरीरात पाण्याची कमतरता राहणार नाही. पिऊन घेतो, 2 ग्लास पिऊन घेतले मी. भाऊ, मी एकटं एकटं जाऊन आहे ना तिकडे पायनॅपलचा ज्यूस पिला.
कसं होतं?
एक नंबर.
चला मग आम्हाला पाजा.
हा हा, तुम्हाला नसतं काय असं, कोणाला नसते पाजत. जे फोन पे करेल त्याला पाचते. फोन पे करते का मला?
फोन पे हा मग
करा मग लगेच फोन पे 1000 रुपये.
हे फोन पे संकेत
हा हा, नाही पानचट मारू द्या, फोन पे करा.
फोन पे म्हणजे कसं राहते मला सांगा तुम्ही.
हा, एक मिनिट, फोन पे उघडा.
हे दाबाचं नाही, लॉक नाही सांगितलं.
हा, ते दाबाचा फोन उघडायचा. उघडा फोन, फोन पे उघडा.
फोन अरे
चॅटिंग नाही उघडायची तुमची, फोन पे उघडा.
फोन पेच नाही ना माझ्याकडे भाऊ, असं नाही मारून देत असतं.
नाही, गुगल पे पण आहे तुमच्याकडे, मला माहिती आहे, सर्च करायचं सगळं आहे हो तुमच्याकडे.
नाही नाही, जी पे नाही ना.
हे काय फोन पे
हे फोन पे बिझनेस फोन पे नका, फोन पे युजच नाही करत मी, तर माझे ट्रान्झॅक्शन लय राहते.
असेल तुमच्याकडं, हाईड करून ठेवला असेल. दाखवा, ट्रान्झॅक्शन लय राहते म्हणून फोन पे यूज नाही करत. हे इथं गुगल पे, हे जी पे करा. हा, ते लय भारी फोडता भाऊ ते बॉटल ठाक.
अजून एक घ्यायचं तेव्हा करा.
हा,
आवडून नाही थोडा.
कितीला आहे सोडा?
काय माहित नाही भाऊ.
सोडा कितने को है?
हा, आवाज पहा, आवाज.
हा, फटाके दिवाळी भाऊ. लय भारी फोडलं त्यांनी, फक्त माझ्या अंगावर उडवलं. आता आहे ना, चला भाऊ, आपल्या मार्केटचे जे काम आहे ना ते लवकर चालू करून देऊ. काय भाऊ, पर्चेसिंगचे काम चालू आहे आमचे.
यस यस
आणि मेन म्हणजे आम्ही इकडे काय करतो काय नाही, तुम्ही म्हणशाल तुम्ही कामं तर दाखवलेच नाही. तर इकडे ना परचेस वगैरे करतो आम्ही, स्टॉक वगैरे दिवाळीसाठी काय काय नवीन नवीन आर्टिकल आहे ते बघायला भेटतात आणि भरपूर साऱ्या व्हरायटी राहतात. आणि आपल्या कस्टमरसाठी जेवढं भारी नेता येईल तेवढं भारी नेण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
तेवढ्यासाठी तेवढं लांब आलो भाऊ आता मी.
येस. आणि आता आम्ही व्हिडिओ काढत होतो ना, तेवढं अमोल भाऊने नोटीस केलं की बॅक साईडला आहे ना टॉयलेटचं येत आहे. म्हटलं जाऊ दे ना भाऊ, आपण कुठं टॉयलेटमध्ये शूट केला, क्या प्रॉब्लेम आपने को, आपण बाहेर शूट केलाय ना तसं पण. म्हणजे संकेत आहे ना टॉयलेटला गेला होता, संकेत जसा बाहेर येणार होता ना तर आम्ही गाणं म्हणणार होतो ते आले तुफान किती बट संकेत आहे ना एक घंटा आला टॉयलेटला गेलेला आहे, लवकर आलाच नाही, त्याच्यामुळे बोर होऊन फायनली आम्हीच निघालो. हो भाऊ, संकेत नेमकं टॉयलेटच करतोय का झोपला? संकेत काय करतो माहिती का, टॉयलेटला गेल्यावर ना मध्ये फोन खेळत बसतो, त्याच्यामुळे जास्त वेळ लागून जातो. पण आपण आपल्या ऑडियन्सला काय सांगत बसलोय. <laughs> I am sorry. भाऊ, तुम्हाला असं वाटत नाही का मी तप करायला पाहिजे? तप
तुम्हाला ना आम्ही हो संकेत भाऊला आपल्या कोणत्या तरी मंदिरात घेऊन जा नाही, जे थंड बाबा देव म्हणून नावा तुझ्या.
कुठेतरी घेऊन जाऊ बोल, एवढा राग करतो छोट्या छोट्या गोष्टी.
याला कुठे घेऊन जाऊ माहिती का आपण? तिकडे उत्तराखंडमध्ये थंड वातावरण आहे एकदम.
तर मी चिडलो म्हणून आहे ना हे दोघं असं करताय, मी चिडचिड करतोय म्हणे.
एवढा चिडतं, घेणं देणं काहीच काही चिडणं.
अरे पण बाई रे, मी तुला एक गोष्ट एकदा सांगतो.
तू मी ऐकलं नव्हतं.
मी खोटं बोलेल का बरं? मी कशाला खोटं बोलेल?
बरं, मी कशाला खोटं बोलू?
भाऊ तुम्ही, आम्ही खोटं बोलेल का?
बरं, थांब, बरं, थांब, बरं, थांब, थांब. तुझं आता मी कशाला खोटं बोलू? तू म्हणलं तर मी नाही कशाला म्हणू?
अरे सगळ्याला माहिती आहे तू किती खरं बोलतो.
पण भाऊ एक गोष्ट तुम्हाला सांगू का, संकेतच्या जागी दुसरं कोणतं पोरगं असतं त्यांना एक तर पळून गेला असतं एकटाच तो बसना बिसना, नाही तर मग जीव देऊन टाकला असता डायरेक्ट.
हा, येऊ जीव नका देऊ. बस ना जातो कर पळून.
संकेत भाऊ इतका इमानदार ना, काहीच फरक नाही पडत.
काय होतं भाऊ?
मी काय म्हणतो, पळून जाऊ शकत काही फायद्याच नाही, आता पळून जाऊ शकत नाही, आहेच नाही की.
लिंबू होतं पडलेलं. भाऊ गरमी यार, सॉलिड गरमी.
हिमालयामध्ये घेऊन जाऊ त्याला आपण.
हा बरोबर चाललो.
हिमालय.
हो जयराम भाऊ, आपल्याला ते पुतळे पाहिजे ना, पोतडा.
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 बावडे भाऊ.
हा.
काय म्हणत होता मला?
काय म्हणतो ते?
हो ते नाही का ते लोक करते ते बर्फामध्ये
इथपर्यंत बॉक्स भेटतो पाहिजे.
हा, आईस वॉर्मिंग.
इथपर्यंत बॉक्स राहतो, वरतून बर्फ
आईस वॉर्मिंगच बोलतात त्याला, असंच काहीतरी बोलतात. हा हा, इकडे पुतळे ते भाऊ बघायचे का?
काही झालं त्यांना तर मग.
तर काही तेव्हा इथे ना असे वीग वगैरे पण आहे. आम्ही ना म्हणजे आपल्या मेन्सवेअरसाठी थोडंफार सामान घेत होतो, म्हणजे जसं स्टिकर असतील, परत टेप असतील, असे भरपूर सारे चिल्लर सामान पण लई मोठं लागत असतं. आता दिवाळीचं सीझन आहे तर प्राईस प्रिंटिंग मशीन घेतली, पहिली खराब झाली, तर भरपूर साऱ्या गोष्टी घेतल्या. असे वीक पण आहे. मी आता कॉमेडी व्हिडिओ काढायसाठी ना वीग वगैरे बघतोय, तिथं चांगले असले ना तर एखादा वीक घेऊन टाकू आपण. हे पण भारी हो. हा बाबा गिबा बनायला, एखादा कॉमेडी बाबा बनायला भारी. हे बघा ना, हे पण किती भारी आहे. यो आता असे भारी भारी कॉमेडी व्हिडिओ शोधून आणू ना आणि एक एक कॅरेक्टर इंट्रोड्यूस करून देऊ. भोकात दिसतोय आम्हाला, भोकात दिसतोय मी.
एक नंबर
ह्या बघा.
सगळ्याला रेडी.
संख्या पप्पी पिप्पी घेशील पोरगा. त्या बिल्डिंगची बघा ना काय कंडिशन खराब झाली. तुम्हाला रूम वगैरे काही भाड्याने पाहिजे तिथं वरती? देऊ का तुमचा जुगाड करून?
नंबर देऊन टाक आपल्याला, इथे भाड्या भेटून जाईल, कोण लागला.
जयराम भाऊचा बंगला आहे तो.
नाही जाऊ दे रे, एखाद्या गरीबासाठी त्याचं घर त्याचा बंगलाच राहतो, बरोबर आहे की नाही भाऊ?
बरोबर आहे, याला काय आहे सांगायला.
ते पैसे आले भाऊ, आपण गरीब लोक आहे.
आमसाठी चांगला आहे भाऊ ते.
तर काही आता आम्ही निघालोय मुंबईला आणि असं अचानक ठरलं आमचं. आम्ही अहमदाबादचं मार्केट भरपूर फिरलं, इकडे पर्चेसिंग वगैरे जी होती ती पर्चेसिंग पण कम्प्लीट झाले. आता भाऊ आपल्याला जायचंय मुंबईला. अचानक भयानक आमची प्लॅनिंग झाली. रवी भाऊ म्हणले जायचं, भाईने बोला करणे का तर करणे का, तर ठरलंय आमचं. आणि भाऊला चालू आहे त्यांच्या मैत्रिणीचा फोन. आम्ही सीएनजी भरायसाठी थांबलो ना, तेव्हा आम्हाला माहित पडलं की गाडीचा टायर आहे ना पंक्चर आहे म्हणून. तर आता आहे ना आम्ही पंक्चर पण काढून घेतोय. खिळा निघाला होता त्याच्यात. भाऊ बघा ना किती मोठा खिळा निघाला.
लयच मोठा होतो.
ते आपण तिथं पार्किंगला लावली होती ना, तिथं गेला असेल तो खेळा. मुंबईला जायचं पहिले ना काहीतरी नाश्ता वगैरे करून घेऊ म्हटलं, तर आम्ही ना आता ढोकळा वगैरे आणि काय भेटतंय ते बाकीचं खाऊन घेणार आहे. आणि सोबत आहे ना जाताना केळी वगैरे पण घेऊन जाऊ, म्हणजे गाडीत आहे ना पोरं केळी वगैरे पण खात राहतील.
I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be yours again.
थोडं म्हटलं आकाश भाऊला आराम करू देऊ म्हणून अहमदाबादपासून आहे ना गाडी मीच घेतलेली आहे. आता ऑलमोस्ट आम्ही 100-102 किलोमीटर आलोय आणि आता ब्रेक घेतलाय का पेट्रोल पंपवर. तर इथे ना आता मी तोंड हातपाय वगैरे धुतले आणि बाकीचे मेंबर आहे ना आमचे फ्रेश होण्यासाठी गेले. तर अमोल भाऊ ना माझ्यासाठी या ठिकाणी चहा घेऊन आले. मी तसं तर चहा पित नाही, बट पितो आता. भाऊ, माझा आवाज जरा बदललेला वाटतोय का तुम्हाला?
नाही, ओके.
माझा आवाज बदललाय थोडासा, मला जाणवतोय लगेच.
विस्की गोली खाओगे?
हा ना, असं थोडासा खरखर करतोय. नाही, मस्त आहे चहा.
भारी आहे.
हे टाकलंय, अद्रक टाकली, ते अद्रक टाकली आहे.
आद्रक मी म्हटलं हमारे भाई आहे मला त्यांना लय सर्दी झाली म्हटलं. मी त्याला त्यांच्या आवाजात खर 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 करतोय म्हणलं.
मग त्यांनी अद्रक टाकली याच्यात का विक्सची गोळी टाकली, खिचखिच दूर करू.
त्यांना बनवून दिलीच नाही. गाईज बघू शकता ऋषी हो एवढी गाडी खराब झालेली आहे, किती मेहनत करताय बघा.
गाडीला जीव लावला तर गाडी आपल्याला जीव लावत असते, म्हणून प्रत्येक ठिकाणी मी गाडीला पुसतोय.
हा नाही गाईज काय माहिती का, यांनी ना एवढं वडापाव खाल्ले, एवढं पोट फुल भरलं, ते जिरू लागले, त्याच्यामुळे ते काहीतरी अंग हातपा
जिरवाल तर जयराम भाऊ आणि आकाश भाऊ गेले खरं बघायला गेलं तर ते 2 नंबरला गेले, आम्ही इथं थांबलो, आम्ही नाही जिरवत आहे. तर आता ना आम्ही एका दुसऱ्या पंपावर थांबलेलो आहे सीएनजी टाकण्यासाठी. एकदा गाडीत सीएनजी टाकून घेऊ. आणि बाकीचे मेंबर तेव्हा फ्रेश झाले होते, जरा वॉशरूमला वगैरे गेले होते. मी आता सुस्त लावून येतो. कोई आ रहा है मेरे साथ? हो चला ना कंपनी. आपण जेव्हा एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जातो किंवा असा लांबचा प्रवास करतो ना, तेव्हा जाणवतं की पेट्रोल पंपावर बाकीच्या ज्या सुविधा असतात, म्हणजे वॉशरूम असेल, पाणी प्यायची सुविधा असेल, परत रेस्टिंगची सुविधा असेल, किती गरजेची आहे. आपले जे शहरातले पेट्रोल पंप असतं ना, आपल्याला तिथे या गोष्टी कधी जाणवत नाही. बट जेव्हा लांबच्या प्रवासाला जातो आपण, रोडला जेवढे पंप लागते ते किती फायद्याचे असतात हे प्रवासाला गेल्यावरच कळतं. पण तर आता आम्ही सुरतमध्ये आलोय, म्हणजे अहमदाबादवरनं सुरतला आलेलो आहे. इथपर्यंत गाडी मीच घेतली, ऑलमोस्ट 350 किलोमीटर आणली भाऊ मी गाडी. आता इथून पुढे तुम्हाला घ्यायची गाडी.
चालन नाही घेतो ना, माझी झोप पण झाली.
भारी वाटलं असेल बसून बाजूला.
हा मग भारी वाटलं.
आता लागली खूप जास्त भूक. एका साईडला हॉटेल बघितलंय, आता इथं जाऊ पोटभर जेवण करून घेऊ. मेन म्हणजे आमच्यात आहे ना, आता रवी भाऊ पण चांगली गाडी चालवतो, मला तर येतेच गाडी, आकाश भाऊला पण गाडी येते, त्याच्यामुळे एवढा ट्रॅव्हलिंगला ड्रायव्हिंगला काही त्रास झाला नाही. तर या ठिकाणी आमचं जेवण आलेलं आहे आणि आम्ही ना थाळी सिस्टीम ऑर्डर केली होती. तर मी तुम्हाला भाज्या सांगून देतो. ही भाजी जी ती कशाची तरी आहे, ही पण कशाची तरी आहे, ही पण कशाची तरी आहे. हा भात आहे, इथून गुलाबजामुन गायब झालेला आहे. ही पण भाजी, ही सॉरी डाळ आहे, हे समोसा आहे आणि सोबत हे तंदूर रोटी.
संख्याला पहिले गुलाबजामुन खाऊन घेतला.
हे काय एक्झॅक्टली हे मला माहीत पडलं नाही अजून. भाऊ भाज्या कशा कशाच्या सांगू शकता का तुम्ही प्लीज? हे मिक्स व्हेज दिसतीये, ही चना आहे आणि ही पनीर आहे.
पंजाबी थाळी म्हणते त्याला.
पंजाबी थाली आहे ना. चलो let's focus on जेवण.
संख्यानं गुलाबजामुन खाऊन घेतला जाता काय होईल म्हणून पहा ना.
बाहेर कोणाची गाडी वाजतीये?
किती वेळची वाजती ती? तर मित्रांनो, आमचं आहे ना पोटभर जेवण वगैरे झालं. आम्ही ना थाळी जेवण घेतलं होतं, पंजाबी थाळी. बट लिटरली मला आवडले नाही, बाकीच्या मेंबरला आवडलं, त्यांनी पोटभर खाल्लं, बट मला ते काही जेवण गेलं नाही. मला असं वेगळीच चव लागत होती. आणि इथून आहे ना आता आमचं मुंबईचा प्रवास राहिला आहे जवळजवळ 250 किलोमीटरचा. आम्ही परत रस्त्यात कुठेतरी थांबणार आहे आणि मग पेट्रोल पंपावर झोप घेणार आहे, जसं घेत आलो आहे झोप. 2 दिवसापासून आमची झोप पेट्रोल पंपावरच आहे. आणि मी कमेंट वाचत होतो, त्यात एक कमेंट होती की दादा तू लाखो कमवतो म्हणे पेट्रोल पंपावर झोपतोय. तर असं काही नाही लाखो कमवतो वगैरे, आणि मला मजा येते पेट्रोल पंपावर झोपायला आणि भारी वाटते, त्याच्यामुळे आम्ही झोपतोय. आणि आता पुढं पण आम्ही पेट्रोल पंपावरच झोपणार आहे, म्हणजे पैसे पण वाचतं ना तेवढे, आणि सगळ्या ग्रुप आहे, थोडं एन्जॉयमेंट पण होतं आणि भारी वाटतंय. आणि मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण याच ठिकाणी एंड करूया. डे 2चा जो ब्लॉग आहे म्हणजे नेक्स्ट डेचा, तो इथून पुढंच कंटिन्यू होणार आहे. उद्याचा ब्लॉगसुद्धा तुम्हाला नक्की बघायचा आहे. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. मला माहिती आहे तुम्हाला ब्लॉग आवडता आहे, असंच भरभरून प्रेम द्या. आणि तुम्हाला माहिती आहे आपण आपल्या सबस्क्रायबरसाठी नवीन चॅलेंज ठेवलेलं आहे, ज्या चॅलेंजमध्ये आपल्या 2 सबस्क्रायबरला भेटणारे ब्रँडेड स्मार्ट वॉच प्रत्येक महिन्यात. आणि जो लास्ट महिन्याचा विनर आहे तो थोड्या दिवसात मी आता अनाऊन्स पण करणार आहे. सो व्हिडिओतला कोणता पार्ट आवडला आहे ते कमेंट करा, ब्रँडेड स्मार्ट वॉच जिंका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye and take care.